गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि काव्य सोमनाथ शेठ धुळे यांचा स्वरेट आणि स्वरेट सोबत पळाला मेहरबान विंजोरच्या गुलालचा मानकरी झाल्याचं पुन्हा एकदा अभिनंदन.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत तर असाल. स्वागत आहे आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चाललेलो आहे शर्यतीना, कुंडलजचा मैदान आहे आणि सुधीरभाई आहे, समीरभाई ड्रायव्हर आहे आजचा आणि बैल सोरेट बैल भरलाय आणि मेहरबान आहे पुढे गेलेला आहे. तर चला, बैल उतरलेले आहेत गाडीमधून. आता अड्डा दाखवला आलेलो आहोत. हरणे आहे, मेहरबान पण पुढे आहे. चला त्याला मैदान दाखवूया बैलांना. बाकी सोरेट, मेहरबान आणि हरण्या आहेच.
तसं आमचे अमोल शेठ जाधव जिते यांचं देखील हार्दिक स्वागत.
अ भाऊजी,
तसं आमचे अमित शेठ विरले धामोते, प्रवीण शेठ विरले धामोते, तसे आमचे नितीन शेठ बरेकर देवलवाडी कर्जत यांचं देखील आगमन झाले, आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मित्रांनो, हरण्या आणि मेहरबानची शर्यत जमलेली आहे. तर चला, छकडा घेऊन चाललेला आहे. पोरं काय अजून आलेले नाही, ती येतील तेव्हा वाट बघण्यापेक्षा आपण जाऊया. चल चला. हो मिल्ली शेठ, मिल्ली शेठ पण आले आहेत आपले बैल. जमले का? जमली. चला आम्ही पण येत आहोत.
आजिवली पनवेल यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जीवन पाटील जीवन पाटील बेलवले यांचं देखील या ठिकाणी सरसे स्वागत आहे.
मालक. चला, ज्या गाडीचे नाव आले ते ताबडतोब गाड्या झोपून चला.
श्री भैरवनाथ प्रसन्न कुमार यश संतोष देशमुख सुधागड पाली. श्री भैरवनाथ प्रसन्न कुमार यश संतोष देशमुख सुधागड पाली ही प्रेक्षणीय गाडी आता मैदानात जमली आहे. बघा गाडी आली समोर.
मेहरबानची गाडी विन झालेली आहे. टकलू पुण्याशी आलाय तो. तर चला आता उधळूया गुलाल. चला तर मित्रांनो, आपल्या हरण्याची आणि मेहरबानची गाडी विन झालेली आहे. ये तर मित्रांनो आपले लावू आणि मंथन सुद्धा आलेले आहेत. हा फोटो फोटो. सॉरेट आणि पुरंदर. सॉरेटला पायरा आज पुरंदर आहे. तर शरद जमवायला गेलेत, बघूया जमल्यावर भेटूच. बाकी समीर पेप्सी घेतात. रितेश ब्लॉगर ब्लॉगर आले. थांबा थांबा थांबा, चक्का आवाज. ब्लॉगर आलाय मला तर अड्डा पूर्ण जाम, अड्डा जाम. Ritesh blogger coming is अड्डा जाम. काय म्हणतो बघू बघू थांबा बघू. गावाले अजय, तिकडं सचिन दा, हे बघा सार्थक. हा हिरो हिरो एकदम हिरो. कुठले? अरे बाबा कुणी?
सोरेड आणि पुरंदर पण विन झालेला आहे. तर विजय भाई, किती दिवसातून पलवलेला?
आता दहा पंधरा दिवस झाले आज पलवलेला.
मोरया मोरया. तर कुठेची भाई, कसं काम आहे?
एक नंबर, लय आनंद आलाय पहिलाच गुलाल.
आम्हा रोशन भाई, कसं वाटलं मग?
खूप आनंद झालाय.
तो पुण्यावरून स्पेशल आलेला आहे शर्यत पाहण्यासाठी, आमचा ड्रायव्हर. अच्छा विजय भाई फुल जोशात आहे. एक नंबर. चला तर मित्रांनो, सॉरेट पण विन झालेला आहे आणि मेहरबान पण विन झालेला आहे. गुलालाचे मानकरी सॉरेट आणि मेहरबान. हा गाडा मालक. हा हा
पुरंदरात विजय झालेला आहे. आणि या बैलाचं नाव काय?
सॉरेट.
सॉरेट. त्यामुळे दोन्ही बैला मालकांचं धन्यवाद. अशीच पुढं प्रगती घ- घडावी येई या दोन्ही बैलगाड्याला.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद, आभारी आहे.
तर मित्रांनो, पुरंदर बैलाचे मालिक काय बोलत आहे, तर पुरंदर बैलाबद्दल तुम्ही काय बोलू शकता? हे बघा पुरंदर बैल. हा
बाडा कशी माहिती आहे, पुरंदर बैल म्हणजे आमचा स्वरूपा संदीप तामाने यांच्या नावाने बोलतो बैलाच. तर आज त्यांच्या जोडीला तो आपला स्वारगेट सॉरेट बैल होता त्याच्या जोडीला.
सॉरेट. हो
त्यांची खूप शरत अं, खूप छान झाली. तीन छकड्यांचा अंतर झाला. त्याच्याबद्दल अं, आमच्या सर्व गावकरी मंडळी त्यांचा फोटो घे. चला घ्या या रे दोन मिनिटं.
हे बघ.
गावकरी मंडळी आमचे आहेत सर्व. आमचे मालक संदीप शेठ तामाने ते आलेले नाही आहेत आज काही कारणास्तव.
हां, तर पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो, तुमची शर्यत जिंक जिंकल्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला खूप
आम्हाला खूप खूप आनंद वाटतोय. आमची शर्यत जिंकल्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा स्वरूपा संदीप तामाने पोखरकर वेडेकरांचा पुरंदर आणि पुरंदर सोबत पाहिला सावळेकरांचा सोरेट. हा बिंजोरच्या गुलाचा मानकरी झाल्याचा शंभर रुपयाचा इनाम, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. अरे काव्या सोमनाथ धुळे यांचा सोरेट आणि सोरेट सोबत पळाला मेहरबान बिंजोरच्या गुलाचा मानकरी झाल्याचं पुन्हा एकदा अभिनंदन.
मोरया. तर मित्रांनो बैल आता गाडी भरत आहेत. दोन्ही बैलांची शर्यत झालेली आहे. इकडे बालदी घेऊन सुधीर भाई या सॉरेट गेलाय. आता मेहरबान चल मेहरबान चल. मेहरबान आणि सॉरेट गाडीमध्ये भरलेले आहेत. आणि आता आम्ही बघूया मध्ये जेवढी शर्यत मोऱ्या मोऱ्याची पण शर्यत आहे, तर बघूया बघूया तिथे आणि मग निघूया घरी जायला. तर चला बांधू द्या त्यांना.
पुढे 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 गाडी पुढे.
तर अशा प्रकारे मित्रांनो मोरा पण विन झालेला आहे. तर आता चला शर्यती पण झालेल्या आहेत आणि आम्ही आता निघालेलो आहेत घरी जायला.
आता आम्ही निघालेलो
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला अशा प्रकारे आम्ही निघलो. तर भेटू आपण नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.